मॅनेजरच्या भूमिकेमध्ये काम करणारी विद्यार्थिनी समीक्षा पाटील, तिला साथ देणारे तिचे सर्व सहकारी आणि या उपक्रमामध्ये ॲक्टिव्ह पॅसिव्ह ज्यांचं ज्यांचं पार्टिसिपेशन आहे ते सगळे विद्यार्थी मित्र हो. खूप आनंद वाटला. आनंद या गोष्टीचा की ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी शिकायला लागलेले आहात. शिकण्याच्या अनेक वेगळ्या पद्धती आहेत मुलांना. लर्निंग बाय डुईंग नावाची एक कन्सेप्ट आहे. लर्निंग बाय डुईंग, केल्यानं शिकता येतं. काहीतरी करायचं, करता करता आपण ते शिकतो. तसं आपल्याला बँकेमध्ये गेल्यानंतर आपण घाबरून जातो.
ए संध्या, सगळ्यांना या.
ते काउंटर, त्या काचा, ती नावं बघितल्यानंतर आपल्याला समजत नाही नेमकं काय करायचं. ते जर समजायचं असेल तर पहिला प्रयोग आपल्यावरती असा करा, कोणत्याही कार्यालयामध्ये गेल्यानंतर शांत डोक्यानं पहिल्यांदा कार्यालयाचं ऑब्झर्वेशन करायला शिका. आपण घाबरतो कशामध्ये का? आपल्याला काय समजत नाही, काही घाबरायचं नाही. ही सगळी कार्यालय आपल्यासाठी असतात. मग ती गावातली ग्रामपंचायत असो, महाविद्यालयामधलं ऑफिस असो, बँकेमधली एखादी पतसंस्था असो, ही सगळी आपल्यासाठी आहे आणि तिथं बसवलेले सगळे लोक आपल्या सेवेसाठी असतात. त्यामुळे दोन गोष्टी लक्षात घ्या. पहिल्यांदा तिथं गेल्यानंतर हा या दोन मिनिटं बँक बघायला जाऊ या दोन मिनिटं दोन मिनिटं. पहिल्यांदा मनामधली भीती काढून टाकायची, इकडे लक्ष, इकडे जाऊ, आणि त्या सगळ्यांचं पहिल्यांदा वाचन करायचं आणि माहिती कशी मागायची हे पहिल्यांदा शिका. कुठल्याही कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथं एक एन्क्वायरी नावाचा काउंटर असतो किंवा चौकशी नावाचा एक विभाग असतो. त्या चौकशी विभागामध्ये जाऊन तुम्ही पहिल्यांदा विचारायचं, माझं काम हे आहे, मला लोन हवं आहे, मला माहिती कुणाकडे मिळेल. मग ते संबंधित माणसाला तुम्हाला जोडून देतील. तिथं जाऊन आपलं ते काम करून घ्यायचं असतं. ही पद्धत आपल्याला समजली पाहिजे. बँकेमध्ये नेमकं ट्रान्झॅक्शन कसं होतं याचा प्रयोग तुम्ही आता जे बसून करला ना, ते ठीक आहे, तिथं आता कराच करा, पण याच्यानंतर एखाद्या बँकेमध्ये जावा प्रत्यक्षामध्ये, तिथं भेटा, त्या अधिकाऱ्यांशी, त्या कर्मचाऱ्यांशी संवाद करा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज त्या गोष्टीचं मिळेल. आणि तसं करण्याच्या अनुषंगानं अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला उपयुक्त होतील असं मला वाटतंय. आणि या ॲक्टिव्हिटीमधून तुमच्यामधला कॉन्फिडन्स वाढेल. सगळ्यात महत्त्वाचं काय, कॉन्फिडन्स वाढेल आणि तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये वाढावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
खूप इनोव्हेटिव्ह, खूप छान वेगळा असा उपक्रम मला वाटतं पहिल्यांदाच महाविद्यालयामध्ये आपण हा करत आहोत. त्याबद्दल याची कल्पना ज्यांनी मांडली किंबहुना त्याच्या पाठीमागं मुलांच्या सोबत जे राहिले त्या आयक्यूएसी कोऑर्डिनेटर चिगळीकर सर यांचं मी विशेष अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांना साथ देणारे ग्रंथपाल असतील, एच ओ डी असतील, तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र असाल, तुमचं सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि अशा उपक्रमामध्ये सक्रिय सहभागी व्हा. जसं तिला आज मॅनेजर व्हावं असं वाटलं, पुढच्या वेळी तुम्ही सांगा सर तिलाच काय मॅनेजर, मला सुद्धा मॅनेजर व्हायचं आहे, आणखीन एक ऍक्टिव्हिटी आपण करूया, असं सरांच्या पाठीमागं लागून तुम्ही अजून जास्त उपक्रम घेण्याच्या अनुषंगानं ऍक्टिव्ह व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.
त्याच्या मॅनेजर समीक्षा पाटील यांना विनंती करतो की आजच्या या समारंभाचा आभार आपण व्यक्त करावा.
मी सर्वप्रथम सरांचा आभार मानते की सरांनी मला आभार मानायचा हे दिला, पण मी एक दोन शब्द बोलायची इच्छा आहे माझी.
बोल.
बँकेचं हे जे पूर्ण प्रो सर सरांनी सांगितलेलं की सर बँक स्थापन करायचे आहे, पण कशी करायची हे माहीत नाही. मग त्या त्यामुळे सरांनी आम्हाला बँक ऑफ महाराष्ट्रात पाठवलं आणि तिथं आम्ही गडेकर साहेब मॅनेजर आहेत त्या बँकेचे, त्यांना आम्ही भेटलो. त्यावेळी भेटल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की कसं कसं बँकेचं काम आहे किंवा प्रत्यक्षात आम्ही जाऊन तिथं बघितलं की काय काम करावं लागते, कसं काय ते पण केलं. पण आम्ही इथं येऊन बोर्ड सगळे तयार पण केले, पण थोडे चुकले, कसं करायचं काय करायचं. त्यावेळी कुलकर्णी सरांनी सांगितलं की कुठला बॉक्स कुठं पाहिजे हे सुद्धा कुलकर्णी सरांनी सांगितलं. आम्हाला सगळ्यांनी खूप छान मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल मी सगळ्या सरांचा आभार मानते. त्यात आपल्या कॉलेजचे प्रभारी प्राचार्य अनिल पाटील सरांनी त्यांनी आम्हाला ही ह्या क्लासरूम देण्यासाठी परमिशन दिली. पहिलं आम्हाला वाटलं की परमिशन मिळणार नाही, पण परमिशन मिळाली, त्याबद्दल मी सरांचा आभार मानते. तसंच या कार्यक्रमाला उपस्थित कुलकर्णी सरांचा आभार मानते, तनंगे सरांचा आभार मानते आणि सरांचा पण आभार मानते. धन्यवाद.
हा बाळानो, फक्त आता एकदा या काउंटर पासून सुरू करायचं आणि तिथपर्यंत जाऊन मग तुम्ही जाऊ शकता घरी. ठीक आहे.
माहिती घेऊन तुम्ही जावा.
पुनीता.
मॅनेजर कोण आहे, मॅनेजरला काही प्रश्न विचारा, कॅशियरला प्रश्न विचारा.
<laughs>